नमस्कार, मी सारिका या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत करते. आजचा माझा जो किचनमधला vlog आहे तो शेअर करते आणि छान असा स्वयंपाक करते. मी भाजी चपाती करते. तर याच्यामध्ये तुम्हाला मटारची थोड्या वेगळ्या प्रकारची भाजी बघायला मिळणार आहे आणि बिना घडीची तुम्ही चपाती छान फुलवून घेऊ शकता. अशीच मी चपाती तुम्हाला दाखवते. बघा, एकदम सोपी आहे. तर चला आपण या व्लॉगला सुरुवात करूया आणि मस्त चमचमीत होते अशी आलू मटरची जी भाजी आहे ती रेसिपी शेअर करूया. वरण भात दुपारचा जास्त असल्यामुळे ना इथे मी फक्तच भाजी चपातीच करते, तर तो vlog तुमच्याबरोबर शेअर करते. तर पूर्ण बघा आणि प्लीज व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि ते बघा, मी कणिक आधी मळून घेतलं होतं आणि मग विचार केला की चला हा vlog शेअर करूया आपण. तर मी इथे एक गोळा घेतला आहे आणि बघा जास्त काही घडी वगैरे करायची गरज नाही, लांब अशी लाटून घ्यायची, तशी बघा लाटून घेतले मी. आणि मध्ये दाबायचं तेल लावून घ्यायचं आधी आणि तो गोळा एकावर एक करून घ्यायचा आणि दाबून घ्यायचा बघा. आणि लगेच पिठात गोळवून पटकन चपाती लाटायला घ्यायची. तेव्हा मी अगोदर तापवायला ठेवला आहे गॅस, मी बघितला असेल तुम्ही बारीक केला. आणि एवढ्याशा जागेमध्ये बघा मी स्वयंपाक करते. बाजूला ठेवू शकते पण मध्ये आहे ना तो गॅसचा जो पाईप आहे तो येतो. तर मी हा पोळपाट आहे ना थोडासा कडेवर आणि असा अर्धा खाली ठेवून चपाती लाटते बघा. हलकी गोल लाटून घ्यायची आहे आणि तवा तापलेला आहे. आता बघा चपाती तुम्ही तव्यावर घालाल ना, जेव्हा ती उलटवाल ना तर खालूनच बघा चपाती फुगायला सुरुवात होते आणि नंतर उलटवल्यावर आपण ती जास्त फुगते ना. तर बघा ही चपाती खालच्या बाजूनेच तुम्हाला फुगताना दिसते. आणि हे बघा मी उलटवूनसुद्धा घेतली, छान फुललेली आहे. फटाफट हवं तर तुम्ही ते गोळे सगळे तसे सारखे करून घेऊन ठेवू शकता आणि त्यानंतर मग तुम्ही चपाती लाटायला घेऊ शकता. तर हे बघा मस्त फुललेले. मी तेल खूप कमी लावते चपात्यांना, त्यामुळे इथे बघा थोडी पांढरे दिसत असेल. तर चांगली चपाती इथे माझी झालेली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही करू शकता. तर हे बघा खालच्या बाजूनेच फुलायला सुरुवात होते चपाती आणि छान चपात्या होतात, नरम होतात एकदम. तर इथे माझ्या चपात्या करून झाल्या आहेत. आता मी वाटाणा बटाट्याची भाजी करायला घेणार आहे. बघा इथे एक 7 ते 8 चपात्या मी करून घेतल्या आहेत आणि वरण भात तर आहेच. आता हा vlog आहे ना शेवटपर्यंत बघा, तुम्हाला माझं किचन दिसेल आणि कमी जागेमध्ये एकदम स्वच्छ किचन ठेवून कसं मी स्वयंपाक केला आहे तसे तर तुम्हाला बघायला मिळणार आहे. इथे मी वाटाणे सोलायला घेतलेत, भाजी करायची आता आणि थोडेसे वाटाणे मी ठेवून घेणार आहे. मॅगी आहे त्याच्यामध्ये व्हेजिटेबल मॅगी बनवणार आहे, त्यासाठी मी ही भाजी बाजूला काढून घेतले आणि थोडेसे जे वाटाणे आहेत ते मी आता इथे सोलते. या भाजीसाठी 2 टोमॅटो घेतले आणि त्याच्यात मी पाणी घातलं एका भांड्यामध्ये, म्हणजे टोमॅटो स्वच्छ आपले धुवून पण होतील आणि वाटाणे पण त्याच भांड्यामध्ये घालायचे. इथे मी बघा वाटाणे सोलते. ही भाजी आहे ना तुम्ही एकदम सोपी आणि बिना खोबऱ्याची करू शकता, तरीसुद्धा मस्त होते.
तर इथे बघा वाटाणेसुद्धा सोलून झालेत आणि यात आता इथे चॉपिंग बोर्ड मी ठेवून घेते. त्याच्यावर लसूण आणि इथे मी 2 छोटे कांदे घेतलेत या भाजीसाठी. कांदा आणि टोमॅटो याचेच वाटण करायचं आहे आणि तरीसुद्धा ही भाजी बघा खूप छान होते. ग्रेव्हीसुद्धा याची मस्त होते. तुम्हाला जर हवी असल्यास तुम्ही ग्रेव्ही पण ठेवू शकता किंवा सुकी करू शकता, जशी मी आता केली आहे, तुम्हाला पुढे दिसेलच. तर इथे मी कांदा उभा चिरून घेतला आणि एक 6 ते 7 लसूण पाकळ्या मी इथे सुरीने सोलते. तुम्ही कशाने सोलता मला नक्की कमेंट करा. नखाने सोलता की सुरीने? सुरीने पटापट होतं बघा. आणि थोडंसं वरच्या बाजूने सुरीने असं टोचून घ्यायचं आणि ती साल काढून घ्यायची. तर हे बघा लसूणसुद्धा इथे मी सोलून घेतलेला आहे आणि थोडासा मी आलं घेणार आहे, एक छोटासा तुकडा, आणि एक मिरची आहे. कढीपत्तासुद्धा पाण्यामध्ये चांगला स्वच्छ होईल म्हणून पाण्यामध्ये कढीपत्ता ठेवला आहे. आणि इथे सगळं साहित्य स्वच्छ धुवून होतं. एका भांड्यात जर तुम्ही पाणी घेतलं ना तर साईड बाय साईड सारखं तुम्हाला बेसिंगजवळ जाण्यापेक्षा एका भांड्यामध्येच पाणी घेऊन सगळ्या भाज्या थोड्या थोड्या असतील त्या धुवून घेऊ शकतो. जर मोठं भांडं घेतलं तर मोठ्या भाज्यासुद्धा धुवून होतात. एका वेळेला 2-3 पाण्याने धुतलं तरी होऊन जातं. तर इथे मी एक मिरचीसुद्धा घेतली आणि 1.5 टोमॅटो घेतला आहे, एक आणि अर्धा, आणि तो मोठा मोठा चिरून घेतला आहे. छोटे 2 बटाटे घेतले आहेत भाजीसाठी आणि जरा मोठेच कापते मी. आता कढई ठेवली आहे मी आणि त्याच्यामध्ये थोडंसं तेल घातलं आहे. हे जरी आपली पूर्व तयारी करून झाली आहे. आता फोडणीला सुरुवात करूया. त्याआधी मी वाटण तयार करते आणि थोडंसं तेल घातल्यावर कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. हलका लाल झाला आहे, त्याच्यामध्ये लसूण, आलं आणि एक मिरची घातली. त्यानंतर लगेच टोमॅटोसुद्धा घालून घ्यायचं आणि थोडंसं हलकं भाजून घ्यायचं. कांदा खोबऱ्याचं वाटण करतो ना तसंच करायचं, फक्त याच्यामध्ये खोबरं नाही घातलं आहे मी. चांगलं ते भाजतं आहे तोपर्यंत मी ते कोथिंबीर बारीक चिरून घेतली आणि हे सगळं जे वाटण तयार करते त्याच्यामध्ये छान असं सोनेरी रंग आला कांद्याला की वाटण हे आपलं तयार झालं समजायचं. आणि मी बाजूला काढून घेतलं मिक्सरच्या भांड्यात. आता हे थंड करेल आणि त्याच्यानंतर मग वाटून घेणार आहे. तीच कढई मी परत ठेवली आहे, स्वच्छ धुवून घेतली आणि मग ह्याच्यामध्ये थोडंसं तेल घातलं. ते गरम झाल्यावर थोडंसं हिंग घालायचं आहे, थोडीशी मोहरी घातली, संपली आहे त्यामुळे, आणि थोडंसं जिरंसुद्धा घातलं होतं मी. आणि याच्यामध्ये कढीपत्ता आणि वाटाणा बटाटा जो चिरून घेतलेला होता तो सगळं घालायचा आहे आणि 2 मिनिटे चांगलं परतून घ्यायचं आहे. हे हलकं परतवलेलं आहे, कच्चं नाही आहे, त्यामुळे ना जास्त वेळ लागणार नाही, 2 मिनिटेच परतवायचं. बघा रंग बदललेला आहे. आता याच्यामध्ये एक छोटा चमचा हळद आणि एक मोठा चमचा मी मालवणी मसाला घातला आहे. परत एकदा चांगलं मिक्स करून घेते आणि भाजी बघा आता थोडंसं पाणी घालायचं याच्यामध्ये. त्यापूर्वी मी याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालते आणि ते सुद्धा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ही भाजी थोडीशीच केलेली आहे, वरण भात आणि थोडंसं तोंडी लावायला ना सोबत चटणीसुद्धा आहे, त्यामुळे मी भाजी थोडीशी आहे तरी पुरेल. तर आता याच्यामध्ये अजून एक वाटी मी पाणी घातलं आणि झाकण ठेवून मी मीडियम गॅसवर ही भाजी शिजवून घेते. भाजी शिजते तोपर्यंत इथे मी काकडी आणि गाजर चिरून घेणार आहे. कोशिंबीर किंवा सॅलड तुम्ही म्हणू शकता. तर इथे मी तयार करते. कोशिंबीर नाही आहे, सॉरी, सॅलडच आहे. तर इथे मी गाजर जे कोवळंच होतं फक्त हलकं मी ना खरवडून घेतलं आहे वरच्यावरच धुवून आणि ते भाजी बघा छान कडली आहे. आता तुम्हाला जर हवं असेल ना अशी ग्रेव्ही पण तुम्ही ठेवू शकता, नाहीतर मग हलकी मी इथे सुकवून घेणार आहे, कारण वरण भात पण आहे ना, सुकी जरा चांगली लागेल चपातीबरोबर. ओली आवडत असेल तर ओली पण ठेवता येते. तर हे बघा 1-2 मिनिटं अजून शिजवून घेतली आणि वाटाणा बटाट्याची भाजी इथे छान अशी तयार झाली आहे बिना खोबऱ्याची. तर हे बघा छान बटाटा शिजलासुद्धा आहे. भाजी तयार झाली आणि मी गॅस बंद करून घेतला आहे. शेवटी थोडीशी कोथिंबीर घालते याच्यामध्ये आणि ही भाजी तयार आहे. बघा हलकी सुकी करून घेतलेली आहे, मस्तच झाली आहे, खरंच खूप छान लागत होती चवीला. आणि वाटाणा बटाटा तर कसाही करा तुम्ही, चवीला अप्रतिमच होतो, पण जरा मला आज अशी करावीशी वाटली त्यामुळे मी केलेली आहे. तर हे बघा असं मी माझं किचन छोटंसं आहे. मार्बल, सफेद मार्बल आहे, तुम्हाला जर माहीत असेल तर जास्त स्वच्छ केला नाही तर ते काळं पडतच राहतं ते पाणी पडलं की. तर अशा प्रकारचं बघा किचन माझं छोटंसं आहे आणि एवढ्या जागेत मी स्वयंपाक करते. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. माझा रात्रीचा स्वयंपाक हा vlog मी तुमच्याबरोबर शेअर केला आहे. रेसिपी आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.